नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, कालच्या लेवल ज्या काढल्या होत्या बघा, आज मार्केट ओपन झालं पण कालचा जो हाय काढला होता कॅन्डलचा तो मार्केटने तोडलेला नाही आहे. ज्या अर्थी जसा आपण अनालिसिस केला होता तसं तसं ट्रेड आपल्याला बघायला मिळाले. ठीक आहे, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बघणार आहोत वीकली अनालिसिस आणि त्याचबरोबर स्विंग ट्रेडिंगचा सेटअप, म्हणजे जवळपास काय पुढच्या आठवड्यामध्ये कसा काय ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो त्याचा थोडाफार ओव्हरव्ह्यू आपण घेणार आहोत, या किंवा प्राईज ॲक्शननुसार मार्केट आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करते त्याचा थोडाफार ओव्हरव्ह्यू घेणार आहोत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. आपण थेट जा वीकली टाईम फ्रेमवरती. वीकलीवरती आल्यानंतर ह्या आठवड्यात आपल्याला एक व्यवस्थित गोष्ट बघायला मिळाली, ती म्हणजे काय की मार्केट जे आहे हे गेल्या आधीच्या दोन आठवड्यात कसं होतं बघा आणि ह्या आठवड्यात कसं आहे बघा. म्हणजे जवळपास काय की आपल्याला एक चांगली मुवमेंट भेटली, त्याच्यानंतर थोडीफार सेलिंग आली आणि त्याच्यानंतर परत एक चांगली मुवमेंट बघायला मिळालेली आहे, हे लक्षात आहे. म्हणजे जवळपास काय एक थोडाफार एंड पॅटर्न टाईप बघायला मिळालेला आहे आणि मार्केट जे आहे आता जवळपास परत एक नवीन ऑल टाईम हाय बनवण्याच्या एक मार्गाला निघाला आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, सो आता कमिंग वीकमध्ये काय विचार करू शकतो. आता करंट वीक जो आहे हा आपल्याला चांगला बुलिश झालेला आहे, चांगली बाईंग रेंज झालेली आहे आणि ही जी कॅन्डल एक चांगली मस्तपैकी एक नॉर्मल बुलिश कॅन्डल झालेली लक्षात असू द्या. सो आता कमिंग वीकमध्ये आपण एक विचार करू शकतो येणाऱ्या आठवड्यात की मार्केट जे आहे 25,400, 450 किंवा 25,500च्या वरती कुठेतरी होल्ड करून एक मस्तपैकी मुवमेंट आपल्याला वरच्या दिशेने देऊ शकतं की नाही. डेफिनेटली देऊ शकतं, पण 25,500च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. आणि दिलं तर मार्केट जे आहे हे सध्या तरी कसं होतं, ह्या रेंजमध्ये जे होतं ते सगळं तोडून आपण थोडक्यात म्हणू शकतो एक चांगली तेजीची एक मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते. किंवा एक या आठवड्यात 25,500च्या वरती टिकलं तर 25,800 ते 26,000पर्यंत सुद्धा बघायला मिळू शकतं. अर्थात आपण लेवल मोठी पकडली 26,000ची, परंतु 25,000चं सुद्धा टार्गेट आपण ठेवू शकतोच शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर आपण थेट जाऊ डेली टाईम फ्रेमवरती. आता डेलीवरती आल्यानंतर लक्षात घ्या, लेवल्स आपण ज्या कालच्या काढल्या त्या अजिबात चेंज करायच्या नाही आहे, तशाच ठेवायच्या. आता डेलीवरती बघा ऑलरेडी काय झालेलं आहे, ही जी ट्रेंड लाईन होती या ट्रेंड लाईनचा हा आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळाला आहे. तर ब्रेकआउटनंतर थोडाफार रिटेस्ट घेणं गरजेचं आहे, हे लक्षात असतं. मी काय म्हणतोय, ब्रेकआउटनंतर थोडा रिटेस्ट होणं गरजेचं आहे. कुठलीही लेवल मार्केटने तोडली की तो परत एकदा तिथे रिटेस्ट करतो, सपोर्ट घेतो आणि त्याच्यानंतर म्हणजे जवळपास काय लेवल तोडली म्हणजे काय, ही लेवल आहे काय म्हणून काम करते, रिजेक्शन. आता रिजेक्शन येऊन तोडल्यानंतर तीच लेवल काय म्हणून काम करणार आहे ते सपोर्ट म्हणून. मग तिथून जेव्हा मार्केट परत जाणार तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो एक व्यवस्थित काय, एक व्यवस्थित प्राईज ॲक्शन घेऊन एक जवळपास आपण म्हणू शकतो एक प्रॉपर प्राईज ॲक्शन होऊन मार्केटमध्ये ती मुवमेंट आपल्याला बघायला मिळते. थोडक्यात काय कन्फर्मेशन तिथे बघायला मिळतं, हे लक्षात असू द्या. आज जे थोडंफार खाली आलं होतं 25,300पर्यंत, जवळपास आपण म्हणू शकतो रिटेस्ट आहे का, तो ठीक आहे, एक्सपेक्टेड आहे छोटीशी एक रेड कॅन्डल बनणं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, इवन सोमवारीसुद्धा मार्केट ओपन झालं तर 25,300च्या खाली थोडंफार टिकलं तर 25,200पर्यंत सुद्धा तो येऊ शकतो, हे लक्षात घ्या. आणि इथून कुठेतरी सपोर्ट घेऊन परत बाउन्स बॅक मार्केट होताना बघायला मिळू शकतो. इनफॅक्ट याला तर जास्तीत जास्त 25,100पर्यंत सुद्धा बघायला मिळू शकतो. परंतु जर ह्या आठवड्यात जर विचार केला थोडाफार सुरुवातीला पुलबॅक जरी बघायला मिळाला 25,200पर्यंत, त्याच्यानंतर परत एक आपल्याला बाउन्ससुद्धा बघायला मिळू शकतो. त्यामुळे लगेच सेलिंगचा विचार करू नका. थोडाफार खाली आला तर समजून घ्या पुलबॅक थोडा वेळासाठी आहे, 100-150 पॉईंट थोडंफार खाली येऊ शकतं, मग कुठेतरी सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक होण्याचा प्रयत्न मार्केट डेफिनेटली करू शकतं, कारण ह्या एक ट्रेंड लाईनचा हा ब्रेकआउट आहे. आता रिटेस्ट थोडीफार ही असते एवढी छोटी, तर सरळ निघाला तर डेफिनेटली 25,400च्या वरती आपण बाय करू शकतो. 25,500 25,700पर्यंत एक मुवमेंट चांगली आपल्याला वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे तुम्ही लक्षात घ्या या आठवड्यामध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट जाऊया 15 मिनिटावरती आपण आवरलीवरती जाणार आहोत. आवरलीवरती जाण्याचं कारण असं आहे की आपण स्विंगचा सेटअप बघणार आहोत. ठीक आहे, आता लक्षात घ्या आजच्या दिवसभरात मार्केट कसं ट्रेड झालं आहे, एक रेंजमध्ये झालं आहे 25,400 ते 25,300, एक 100 पॉईंटमध्ये ट्रेड झालेलं आहे. लक्षात जवळपास काय होल्ड करण्याचा प्रयत्न चालला आहे मार्केटचा 25,300च्या वरती क्लिअर कट बघायला मिळतोय. सो आता आपला 25 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे आपला लाडका तो इथे आहे. ठीक आहे, नेहमी लक्षात घ्या मार्केट जे आहे हे मुव्हिंग ॲव्हरेजला कधी मुव्हिंग ॲव्हरेजपासून जर लांब गेलं तर थोडंफार ते एकतर त्याला भेटायला तरी येतं, ते सपोर्ट घेतात आणि परत त्याच्यावरून तर बाउन्स बॅक तरी होतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता सोमवारचा जर विचार केला किंवा आपण या करंट वीकमधला विचार केला, सोमवार म्हणजे थोडक्यात काय, सोमवारच आपल्याला सोमवार जेव्हा मार्केट ओपन होतं ना तेव्हा आपल्याला पुढच्या आठवड्याचा पुरा अंदाज समजून जातो की ह्या आठवड्यात कसं ट्रेड होतं, हे लक्षात. त्यामुळे मी नेहमी सोमवार सोमवार म्हणतो. आता सोमवारचा जर विचार केलात तर थोडक्यात म्हणायचं असेल तर या आठवड्यात मार्केट कुठे ओपन होणं ते गरजेचं आहे. जर स्विंगसाठी विचार केला तर 25,300च्या खाली होल्ड करताच तुम्ही थोडाफार फ्युचर सेल करू शकता किंवा पुट थोडाफार वीकली बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. टार्गेट 25,200पर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, परंतु बाईंगचा विचार म्हटला तर 25,400 ते 25,450 याच्यावरती जसं मार्केट होल्ड करणं या लेवलच्यावरती तिथे तुम्ही डेफिनेटली कॉल बाय करू शकता किंवा फ्युचर बाय करू शकता. थोडक्यात काय रेंज सध्या आपली ही आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, गॅप अप झाला तर 25,500, गॅप अप झाला तर 25,500 याच्यावरतीच होल्ड करणं गरजेचं आहे. ते लेवल महत्त्वाची आहे स्विंगसाठीची, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, सिम्पल अनालिसिस समजलं आहे का सांगा या आठवड्यासाठीचा पूर्ण आपला विषय. आता निफ्टीनंतर आपण जातो बँक निफ्टीकडे. पण मित्रांनो लक्षात घ्या, निफ्टी ट्रेड करण्यात मजा आहे पण बँक निफ्टी ट्रेड करण्यात अजून मजा आहे सध्या तरी. ठीक आहे, आता याच्या पाठचं कारण काय ते सुद्धा तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आपण थेट जा बँक निफ्टीकडे. Just a second. Okay, आता बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टी डेली टाईम फ्रेमवरती सगळं काही सांगून जातं आहे, हे लक्षात असू द्या. टॉपला एक चांगले पॉवरफुल कॅन्डल बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. कुठे इथं तुम्हाला सर पॉवरफुल कशी झाली, जर डेली टाईम फ्रेमवरती बघायचं झालं तर लक्षात घ्या सुरुवातीला मार्केट ओपन झालं इथे. ठीक आहे, त्यानंतर काय आली, सेलिंग आली एवढी आणि ते सपोर्ट घेतला मार्केटने 51,650, कारण ह्या लेवलच्या आसपास बघा आधीचा हाय कोणते होता, ह्या लेवलच्या आसपास होता इथे.
51,600च्या आसपास एक मोठी कॅन्डल आपल्याला ही बघायला मिळाली होती, लक्षात घ्या. त्याच्यानंतर हा एक आला होता, तो पुल बॅक आला होता. सो आता मार्केट जर होल्ड करून जायचं डेफिनेटली 52,000च्या वरती कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे या वीकमध्ये. जवळपास काय निफ्टी बँक आपल्या ऑल टाईम हायच्या आसपास पोहोचले का नाही, खूप लेवल आहे, 53,600पर्यंत मोमेंटम आहे. थोडक्यात काय आता करंटमध्ये ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि तो ब्रेकआउट कुठला होता, तो ब्रेकआउट होता ह्या लाईनचा, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि या ब्रेकआउट बघायला मिळालेला आहे, हा जो ही जी ट्रेंड लाईन होती हा ब्रेकआउट बघायला मिळाला आहे, थोडाफार हा खाली आला होता. आता जवळपास ब्रेकआउटचा विषय मेन महत्त्वाचा तो म्हणजे होल्ड करून जाणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मधला लेवलचा ब्रेकआउट असताना नेकलाईन आपली ही ती म्हणजे 51,700, लक्षात घ्या. ही लेवल का महत्त्वाची आहे, सपोर्ट का घेतला येते याची आज दिवसभरात तुम्ही म्हटलं तर लक्षात घ्या 51,700 किंवा 51,800ची आपण रेंज पकडू शकतो. ठीक आहे, म्हणजे कमिंग वीकमध्ये काय करू शकतो, येणाऱ्या आठवड्यामध्ये एक तर बँक निफ्टीचा एक व्यवस्थित ट्रेंड पॉवरफुल बघायला मिळू शकतो. 500-1000 पॉईंट कुठेच गेले नाही तुम्हाला या आठवड्यामध्ये, इव्हन त्याच्याहूनही जास्त बघायला मिळू शकतात, पण 52,000च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. होल्ड जसं कराल तर 52,000च्या वरती होल्ड केलं तर 52,000च्या वरती 52,500चा पहिला टार्गेट घ्या, त्याच्यावरती 52,800चा घ्या, त्याच्यानंतर 53,000चा रेंज आरामात बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. परंतु जर मार्केट सपोर्ट रेंज कोणती असणार आहे, आज इथे सपोर्ट घेतला 51,600 हा सर्वात महत्त्वाचा सपोर्ट आहे आणि त्याच्यानंतरचा सपोर्ट आहे 51,800. ठीक आहे, म्हणजे जवळपास ह्या लेवलच्या आसपास, हे लक्षात घ्या. कोणतीही लेवल सपोर्ट आहे, एकतर ही सपोर्ट घेऊ शकतो किंवा ही आहे, दोन सपोर्ट्स आहेत खालच्या दिशेने, हे लक्षात असू द्या. जर मार्केट परत थोडंफार खाली आलं तर ह्या लेवलच्या आसपास तो सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकतो, 51,800 ते 51,600च्या आसपासचं, हे लक्षात असू द्या. त्यामुळे मार्केट जे आहे, मी काय म्हणतोय, मार्केट जे आहे हे करंटली ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट गेला तर लगेच सेलिंगचा विचार करू नका, पुट बाय करा इंट्राडेसाठी, ठीक आहे, परंतु थोडाफार लॉंग टर्मसाठी भिवून जाऊ नका, कारण थोडाफार रेंजमध्ये राहू शकतो आणि मग ब्रेकआउटचा विषय करू शकतो. या लेवलला ट्रेडसुद्धा बघायला मिळू शकतं. समजलं सगळं, समजलं आहे का सांगा? क्लीन क्लिअर सरळ सरळ सोप्या भाषेत आपण अँड ट्रेडिंग, त्याचबरोबर मार्केटचं पूर्ण थोडंफार प्राईस ॲक्शनचं विश्लेषण, या आठवड्यासाठी कसा ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत बघायला मिळतील. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुमच्या सर्वांसाठी इंट्राडे ट्रेडिंग सेटअप उद्या पूर्ण व्हिडिओ येणार आहे विथ स्टॉक ॲनालिसिस, सगळ्या गोष्टी घेऊन येते, पण तुमचं लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. कमेंट असतील, काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. इथे तुमची मी आता रजा घेतोय, ठीक आहे, धन्यवाद.